राहुल भाऊची फॅशन आहे भाऊ, बघा हवा आहे राहुल भाऊची बरं का, राहुल भाऊची हवा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या पहिल्याच ब्लॉगमध्ये. तर आजची ऑर्डर आहे आपल्याला लासलगाव येथे लग्नाची ऑर्डर आहे. पहिले नवरदेव काढायचा, नवरी काढायची आज, नंतर लग्नाचा कार्यक्रम आहे. मित्रांनो आपला जायचा टाइम झालेला आहे आणि पोरं गोळा होत आहे आता. हे आपली गाडी पण रेडी झाली. हे आपले पोरं विशाल भाऊ, आपला परमू भाऊ राहुल, ही आपली गाडी, Akshay Band आहे आपला. जय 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 सरस्वती माते जय, लक्ष्मी माते की जय. चला मित्रांनो, आता घरून आम्ही ढळालेलो आहे. तर मित्रांनो आता पेट्रोल वगैरे डिझेल सगळं घेतले, आता आम्ही चाललोय आता डायरेक्ट थेट लासलगावला. सगळ्या पोरांचा आता नाश्ता वगैरे झालाय.
पोट भरी मी खाणं आता बसलो निवंत पाणी बिणी पिलं बसलो. आता आता पुढे वाजवायला जायचं आपल्याला.
तर आता आपले माणसं म्हणून राहिले तसं आपल्याला काम करायचं आहे, त्याला डायरेक्ट थेट जायचं आहे आता आपल्याला. तर मित्रांनो आता आम्हाला जाता जाता खूप वेळ झालाय, रस्ता एकदम लई खराब लागलाय आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला जाता जाता आता दीड तास झाले, अजूनही आम्हाला एक तास लागेल अशी शक्यता आहे. आता जाता जाता रात्र होतं काय माहिती, आता आम्हाला तर नवरी काढायला जायचंय. रस्ता बघा तुम्ही, रस्त्याला लई खड्डे, रस्त्यात खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते काहीच कळू नाही राहिलं. हा अर्जंट मध्ये जायचंय आम्हाला, आता काय होतं काय माहिती, बघू चला. नो लासलगाव मध्ये इंटर होऊन बघा आम्हाला ट्रॅफिक किती लागली, खूप ट्रॅफिक आहे. राहुल भाई हमारे ट्रॅफिक जाने का इंतजार इंतजार करते हुए. तर बघू किती वेळाने जाते, ट्रॅफिक कमी होते, बघू चला. शॉर्टकट चाललो भाऊ आपण, आपल्या भाऊने शॉर्टकट काढली आता.
चला शॉर्टकट केला.
चला
पुढं हवालदार उभा आहे.
आता इकडं पोलीस गाड्या काढू राहिले, लई ट्रॅफिक झाली मित्रांनो, बघा बरं लई हलवू राहिले आमच्या इकडं. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलोय आता ऑर्डरच्या ठिकाणी. इकडं ते नवरीवाल्यांचं घर आहे, इकडं मंडप बांधलेलं आहे तिथं. आता आम्ही तिकडं जागा नाही त्याच्यामुळे गाडी इकडेच ठेवली. आपला राहुल भाऊची फॅशन आहे भाऊ, बघा हवा आहे राहुल भाऊची बरं का, राहुल भाऊची हवा आहे.
चला मित्रांनो, थोड्या वेळानं चालू चालू होईल आता, परत टाइम आहे अजून थोडा. हे आपले भारत भाऊ. तर चला मित्रांनो, सगळे जोडजाड करून घेऊ म्हटलं. सगळे ऑर्गन वगैरे काढले, सेम्पलेर पॅड स्टोम सगळं जोडले. पोरं बसले आता थोडे इकडं, थोडं गेले आता तिकडं थोडे बाहेर. सगळी जोडजाड करून घेऊ आता. फायनली मित्रांनो नवरी वाटे लावलेली आहे. आता सगळ्या गाडीमध्ये बसले आहेत. आता जायचंय आपल्याला साई रिसॉर्टवर. आता सगळे बसले गाडीमध्ये, सगळं आता तिथं जाऊन तिथं जाऊनच जावं लागेल. सगळं शार्पी वगैरे तिथं फिट करायचं आहे. चलो फिर उधर चलो, Akshay Band की टीम को चला चलो चला टाटा करा सगळ्यांनी. फायनली मी आता आलोय लॉन्च वरती, स्वामी रिसॉर्ट लॉन्च. इकडं बघू शकता ही आपली गाडी. त्या गाडी घेऊन जाऊ तिकडं हळदीकडं. स्वामी रिसॉर्ट एकदम एकदम भारी आहे मित्रांनो. हे आपले गायक मास्तर एक नंबर, एकदम लेडीज आवाज मध्ये सगळं एकदम करेक्ट आहे. हे आपला गाडी चालली आता. चला हळदीकडे जाऊ आता. लासलगावरून किती जण बघताय कमेंट करून नक्की सांगा. कमेंट या या लोन्सवर कोण कोण आलंय नक्की सांगा. हे आपली गाडी. तर फायनली मित्रांनो सगळं जोडजाड झालंय. आता मी लोन्सवर आलोय, सगळे जोडजाड झाली आता. इकडून दोन शार्पी, तिकडून दोन शार्पी, पोरांचा दोन दोन वड्याचा नाश्ता पण झालाय. इकडं मागं सहा शार्पी आहे, ब्लेंडर लाईट वगैरे सगळं, लाईट वगैरे सगळं आहे. ही आपली टीम, टीमचे लोक. काय चालू आहे भाऊ सांगत जा ना भाऊ यांना. हे बघा वड्याचे नाश्ते चालू आहे भाऊ पोरांचे. चाललं चालल्या चालल्या विशाल भाऊ निवांत चालल्या बरं का. हळदीची तयारी झाली मित्रांनो, बघा एकदम फर्स्ट क्लास सगळी तयारी झाली इकडं.
सो फुलकं संपलो आहे आता. आता आम्ही आलो आहे झोपायला. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओतला कोण कोणता पार्ट तुम्हाला आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye.